आंबेगाव तालुक्यामध्ये सध्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. अनेक उमेदवार स्वतःचं नशीब आजमावत आहेत. मात्र अशातच एक एकोणसत्तर वयाच्या आजी ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. अ, ह्या ज्या आजी आहेत ह्या कळंब पंचायत समिती गणामधून निवडणूक लढणार आहेत. अ, हा जो गट आहे तो कळंब जिल्हा परिषद गट आहे. आजी, काय सांगाल, अ, का तुम्हाला असं वाटलं का ह्या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरावं? तुमचा पहिल्यांदा परिचय सांगा, नाव सांगा.
मीराबाई रमेश डोके, माळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, पुणे, जिल्हा पुणे.
हं. तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
मी मी
बरं, आता मला मला एक सांगा का आता या निवडणुकीच्या रिंगणात का उतरावंच तुम्हाला वाटलं, का निवडणूक लढावीस वाटली?
का लढावी वाटली तर माझी मी पहिली पंधरा ते वीसच्या काळात माळुंगे पडवळमध्ये सरपंच पदाला होते.
काय कार्यकाळ होता? सरपंच.
सरपंच.
हा, किती सालामध्ये?
पंधरा ते वीस.
दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या दरम्यान पाच वर्ष.
दोन हा हा ह्या दरम्यान पाच वर्ष.
म्हणजे तुम्हाला एक प्रशासकीय अनुभव पण आहे.
अनुभव आहे, त्यामुळं मग मला पण आता पण वाटलं की या पंचायत समितीच्या निवडणुकीत आपण उतरायचं आहे, कारण आपला मुलगा आपण जशी म्हणजे मतदान जशी आपल्याला साथ देतील तसा मुलगा पण काम करण्याला आहे.
हं. हं. हं.
आम्ही माळुंगे पडवळमध्ये सरपंच पदाच्या टायमाला पण फुलेवाडी आमच्या म्हणजे जेवढे जेवढे हे आहेत तिथं मुलांनी चांगली कामं केली माझ्या.
हं. चांगलं काम.
हां, पाण्याची, रस्त्याची सगळीकडे साथ दिली म्हणजे जनतेला. त्यामुळे मग आम्हाला जनतेचा पण पाठिंबा आहेच माळुंगे गावातून, कारण का कामं जिथं कोणी नाही तिथं मुलगा उतरायचाच, त्यामुळं समाजसेवेसाठीचे.
हं, हं. हं. म्हणजे तुमचं पूर्ण कुटुंब हे समाजसेवेसाठी करतं का? हं, हं.
त्यामुळं मग ह्या गटात मग ह्या निवडणुकीत असं वाटलं काहीतरी आपण काम करावा मुलांनी आणि प- आपल्याला मतदारांनी साथ दिली तर आपण पण ते करू शकतो सगळे, एवढीच इच्छा आहे माझी, दुसरं नाही काय.
तुम्हाला शाश्वती आहे का सध्या हे कळंब अ, ग- हे जे ग- अ, गण आहे या गणातील मतदार तुमच्या मागे उभे राहतील, तुम्हाला निवडून देतील याची तुम्हाला शाश्वती आहे का?
हं. हो तर.
का बरं?
का म्हणे पहिली कामच चांगली आहेत.
कामं केली चांगली, राजकीय अनुभव.
हं. राजकीय अनुभव आहे मुलाला पण मला पण आहे, त्यामुळं आपण निवडून येईन ही माझीच शाश्वती आहे.
हम्म. नक्कीच ह्या ज्या आजी आहेत ह्या कळंब पंचायत समिती गणातून निवडून येतील अशी यांना खात्री आहे. मात्र या वयात त्यांचा उत्साह पाहता अ, नक्कीच अ, त्यांना लोक साथ देतील असं या ठिकाणी वाटतंय. Amol Jadhav, Pune superfast, Godegaon.